shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठरा नोव्हेंबर, वार somvar आणि या दिवशी आलेली आहेत sankashti chaturthi. प्रत्येक महिन्यामध्ये sankashti chaturthi ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. कार्तिक कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला गणाधिप sankashti chaturthi असे म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मात कार्तिक महिन्याला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले जाते. या कार्तिक महिन्यात येणारा प्रत्येक सण हा अतिशय शुभ असतो आणि उद्या कार्तिक महिन्यातील sankashti chaturthi आहे. संकष्टीचा अर्थ म्हणजे संकटातून मुक्ती किंवा अडथळे आणि प्रतिकूल काळापासून मुक्तता असं होतो. sankashti चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि याच दिवशी भगवान शिवाने आपला पुत्र गणेशाला सर्व देवांमध्ये श्रेष्ठ म्हणून वरदान दिले होते. म्हणून प्रत्येक महिन्यात येणारी chaturthi ही विशेष मानली जाते. या दिवशी गणपतीची आराधना केल्याने सुख सौभाग्य वाढते आणि घर परिवारात येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते, तसेच रखडलेली कामे पूर्ण होतात. या दिवशी चंद्राचे दर्शन घेतल्याने गणेशाच्या दर्शनाचे पुण्य प्राप्त होते. इतकं महत्त्व या दिवशी चंद्रदर्शनाला दिले जाते. या दिवशी जो व्यक्ती व्रत करून सायंकाळी चंद्राचे दर्शन घेऊन चंद्राची पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशासाठी उपवास देखील करत असतात. असे म्हणतात की या दिवशी व्रत केल्याने बुद्धी, रिद्धी आणि सिद्धी प्राप्त होते, तसेच सर्व बाधा, संकटे, अडथळे नष्ट होतात. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी घरातून ही एक वस्तू तुम्हाला बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने घरातील रोजची भांडणे, नवरा मुले ऐकत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही, घरातील व्यक्तींचे जुने रोग, आजारपण, करणी बाधा, शत्रूचा होणारा वारंवार त्रास हा नष्ट होऊन गणपती बाप्पांची विशेष कृपा राहील. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पा हे बुद्धिदाता, बुद्धी देणारा देवता आहेत. तसेच गणपती बाप्पांना संकट, विघ्न दूर करणारे देवता सुद्धा म्हटले जाते. म्हणून बाप्पांना विघ्नहर्ता असेही म्हणतात. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय मानले जाते, जेणेकरून त्या शुभ कार्यामध्ये कोणतेही विघ्न, अडचणी, संकट येऊ नये. आणि म्हणून आपण जर उद्या संध्याकाळी हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येणार नाहीत. हा उपाय आपल्याला सायंकाळी सहा नंतरनं करायचा आहे. सहा नंतरनं तुम्ही रात्री अगदी अकरा साडे अकरा वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तर तो करू शकता. उपाय हा खूप सोपा आहे, परंतु खूप प्रभावी आहे. बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला अशी काही लोकं राहतात, त्या लोकांची नजर जी आहे तर ती आपल्या घराला, आपल्या घरातल्या व्यक्तींना लागत असते आणि यामुळे आपल्या घरात सतत भांडणे, कलह, मतभेद होत असतो. तसेच घरामध्ये नवरा मुले ऐकत नाही, मुलांची प्रगती होत नाही, मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात. त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी येतात. आलेला पैसा हा घरातून आजारपणामध्ये निघून जातो. तसेच आपल्या घराला कोणी करणी बाधा केलेली असेल तरीही आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. तर घरातील या सर्व अडचणी दूर होण्यासाठी आणि बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती राहावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला सायंकाळी सर्वप्रथम काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला बाप्पांसमोर लावायचा आहे. या दिवशी ज्या घरामध्ये गणपती बाप्पांसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला जातो त्या कुटुंबावर कधीही विघ्न येत नाही. यानंतर ना तुळशीपाशी आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची वस्तू लागणार आहे ते म्हणजे काळे तीळ. चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. यानंतर ना एक चिमूटभर खडे मीठ जे असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. खडे मीठ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानलं जातं. त्याचबरोबर काळे तीळ हे शत्रुत्रास, शत्रुबाधा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. यानंतर ना आपल्याला यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहे. पिवळ्या मोहरीचा उपयोग हा तांत्रिक क्रियांमध्ये केला जातो. जिथे कुठे किराणा दुकान असते तिथे ही पिवळी मोहरी तुम्हाला भेटून जाईल. अख्खी पिवळी मोहरी आणायची आहेत, मोहरीची डाळ तुम्हाला घ्यायची नाहीत. यासोबतच तुम्हाला पाच फुलाच्या अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. या चार वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत आणि यानंतर ना या वस्तू आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला उतरून घ्यायच्या आहेत. घरात जी लहान मुलं असेल, मोठी मुलं असेल त्यांच्यावरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर ना घरात एखादी सतत आजारी व्यक्ती असेल, एखाद्या व्यक्तीला सतत दवाखाना चालू असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्यायचे आहेत. अर्थात कुटुंबातील सगळ्या व्यक्तीवरून तुम्हाला ही वस्तू उतरवून घ्यायची आहेत.
यानंतर ना आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि यानंतर घराच्या बाहेर जाऊन या वस्तू तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायच्या आहेत. जर तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला जागा नसेल तर ह्या वस्तू तुम्हाला एका मातीच्या भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत, म्हणजे पंतीमध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यासोबत तुम्हाला चार ते पाच कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि ह्या वस्तू तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. एकदा घराच्या मुख्य दरवाजावरून ह्या वस्तू उतरवल्यानंतर ना पुन्हा घरामध्ये आणायच्या नाहीत. घराच्या जो मुख्य दरवाजा असतो त्याच्या बाहेर तुम्ही जाळल्या तरीसुद्धा चालेल. तर असा एक छोटासा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. त्याचबरोबर उद्या दिवसभर तुम्हाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा होईल तेवढा जप करायचा आहे. कमीत कमी एकशे आठ वेळ तुम्ही हा जप उद्याच्या दिवशी अवश्य करा. असं केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहते, सुख समृद्धीची वृद्धी होते, जीवनात खूप प्रगती होते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणत्याही गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नसेल तर उद्याच्या दिवशी मूठभर हिरवे मूग जे असतात तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. जेव्हा तुम्ही पक्ष्यांना हे हिरवे मूग खाऊ घालता आणि ते पक्षी ते हिरवे मूग खातात तसे तसे तुमच्या जीवनातील अडथळे दूर होत जातात आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.